निश्चितपणे सांगायला मला आनंद वाटेल, हम भी कुछ कम नहीं हे ब्रीद वाक्य भारताचं जे आहे ते खऱ्या अर्थाने पाकिस्तानला दाखवून देण्याची एक चांगली संधी भारत सोडणार नाही. सगळ्यांच्याच वतीने या सगळ्या जवानांना आपण मानवंदना देऊ आणि खऱ्या अर्थाने त्यांचं धीर वाढावं यासाठी बदलापूरकर सुद्धा सज्ज आहेत. आपला अंबरनाथ तालुका असेल, महाराष्ट्र असेल, संपूर्ण राज्य ही जवानांच्या पाठीशी आहेत, सरकारच्या पाठीशी आहेत, केंद्र सरकारच्या बरोबर आहेत. आज हे प्रात्यक्षिक दाखवताना सर्व जिथे यंत्रणा आहे, पण माझी पालकांना आणि नागरिकांना विनंती आहे, आपण इथं आलात, हा प्रसंग आला त्या टायमाला आज इथं यंत्रणा उभी आहे. आज यंत्रणा असल्यामुळे ताबडतोब धावून त्याने तिथं मदतीचा हात दिला. कधी चुकून असा प्रसंग आला तर यंत्रणेची वाट न पाहता आपल्या नागरिकांनी प्रथम सहकार्य केलं पाहिजे आणि प्रसंगाला साथ देण्यासाठी आपण पुढचं पाऊल टाकलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने आपण या देशाचे नागरिक हे खऱ्या अर्थाने वेगळ्या विचारातून भारतावर प्रेम करतोय आणि वंदे मातरमचा नारा हा खऱ्या अर्थाने आपल्याला देण्याचा अधिकार आहे. तोच खऱ्या अर्थाने आजचा दिवस तुम्हाला इथं प्रात्यक्षिक दिलेलं आहे. बदलापूर किंवा आपल्या भागामध्ये कुठं हा प्रसंग होणार नाही, पण कधी होणार नाही म्हणून आपण गाफील राहून चालणार नाही. आणि म्हणून केंद्र सरकारने दिलेल्या सूचनेनुसार आपल्या महसूल विभागाच्या माध्यमातून, पोलीस खात्याच्या माध्यमातून, अग्निशमन दलाच्या माध्यमातून, सर्व आपत्ती व्यवस्थापन या सगळ्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी हा जो कार्यक्रम दाखवला त्यामध्ये आपल्या सगळ्यांच्याच लक्षात आलं असेल की प्रत्येक प्रसंगाला ज्यांना ज्यांना त्यांच्यावर त्या टायमाला वेळ होती त्यांनी तातडीने जाऊन तिथं मदतीचा हात दिला. हाच प्रत्येक नागरिकाच्या डोक्यामध्ये संदेश गेला पाहिजे आणि याचसाठी बदलापूरमध्ये आणि आपल्या तालुक्याच्या वतीने हा चांगला कार्यक्रम या ठिकाणी ठेवलाय. तुम्हाला सगळ्यांना एक चांगल्या विचारातून घडावं. आज इथं उपस्थित नसतील कारण अचानक 4 वाजता आपल्याला टायमिंग दिलेलं आहे आणि संध्याकाळी जर असता तर नागरिकांना इथं उभं राहायला जागा झाली नसती. आणि पण आपण सगळ्यांनी आज प्रत्येकाच्या मोबाईलवरून संदेश द्या की भारतासाठी आपण सज्ज व्हा, माझं संरक्षण मी करेलच पण देशासाठी सुद्धा त्याग देण्याची भूमिका तुम्ही आम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे. खरं म्हणजे आपण दुसरे एक भाग्यवान आहोत. आपल्या ठाणे जिल्ह्यातलाच एक शहापूर तालुक्यातला सुधीर पडवल हा ऑपरेशन मध्ये यशस्वी झाला. त्या ऑपरेशन मध्ये कमांडो म्हणून त्यांनी भूमिका बजावली आणि ठाणे जिल्ह्याचं नाव आज खऱ्या अर्थाने स्वाभिमानाने घेण्यासारखं काम केलं. त्याला सुद्धा नतमस्तक व्हावं अशा प्रकारचं एक चांगलं काम एक आपल्याच जिल्ह्यातला एका कमांडोने करावं हे सुद्धा सगळ्यात आपल्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे. देशाच्या पंतप्रधानांनी खूप मोठा निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाला खऱ्या अर्थाने आपण सगळ्यांनी साथ देऊया हीच या प्रसंगी सगळ्यांना तुम्हाला विनंती करतो.